भावसिंगपुरा येथील मधुकर सुरडकर यांच्या घरात अचानक एका घोरपडीनं आपलं स्थळ ठोकलं होतं. त्यामुळं कुटुंब चांगलंच धास्तावलं. मात्र सर्पमित्रांनी तिला पकडून वनविभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत जंगलात सोडलंय.
घोरपड हा सहसा जंगलात किंवा उघड्या कोरड्या मैदानातही आढळत असतात. घोरपड ही स्वभावात काहीशी भित्री असून सहसा ती माणसांच्या अंगावर येत नाही, पण तिचा चावा फारच जोराचा असून पकडही सहज न सुटणारी असते. मात्र हीच घोरपड साईनगर भावसिंगपुरा औरंगाबाद येथील मधुकर सुरडकर यांच्या घरात घोरपड आली आणि ही घोरपड आल्याने संपूर्ण कुटुंब धास्तावले होते. मात्र लोकांसाठी आणि वन्यजीव रक्षणासाठी सदैव तत्पर असणारे जाधव दाम्पत्यातील सर्पमित्र आम्रपाली जाधव, सर्पमित्र अभिलाष जाधव हे फोन करताच ताबडतोब सुरडकर यांच्या घरी घोरपडीला पकडण्यासाठी पोहोचले. घोरपडीला सुरक्षित पकडून आणि वन विभागाला कळवून वनरक्षक विश्वास साळवे आणि वनमजूर नरवडे यांच्यासोबत जाऊन त्यांनी त्या घोरपडीस जंगलात सोडले. घोरपड हा बिनविषारी प्राणी असून हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. छोट छोटे साप किंवा कीटक आणि पक्षी व त्यांची अंडी, उंदीर, सरडे आणि मासे हे त्यांचे भक्ष्य असल्यामुळे शेतात तो फार उपयुक्त प्राणी आहे, अशी माहिती आम्रपाली जाधव यांनी दिली आहे. Bureau report, A I N news, Aurangabad.